गेल्या काही दिवसांपासून कुठले वृत्तपत्र काढून पहा किंवा न्यूज चॅनल लावा, तुम्हाला एकच बातमी दिसेल, ती म्हणजे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण खुनाची. 9 डिसेंबरला बीडचे मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला. santosh deshmukh यांना जबर मारहाण करून त्यांचा खून करण्यात आला होता. हिवाळी अधिवेशनात santosh deshmukh यांचा मुद्दा चांगलाच गाजला. suresh dhas, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर या आमदारांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलं. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मस्साजोगच्या प्रकरणावर SIT स्थापन करत असल्याची घोषणा केली. दुसरीकडे बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची 4 महिन्यातच तडकाफडकी बदली देखील करण्यात आली. आता मस्साजोगचं प्रकरण हाताळण्यासाठी एका सिंघम अधिकाऱ्याची फडणवीसांनी नेमणूक केली आहे. बीडचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून navneet kawant यांची आता नेमणूक करण्यात आली आहे. नेमणूक होताच कावंत यांनी या प्रकरणात लक्ष घातलं असून सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक देखील बोलावली आहे. आता बीडचे नवे SP navneet kawant नेमके कोण आहेत, त्यांचा नेमका इतिहास काय आहे आणि मुख्य म्हणजे बीडमधील गुन्हेगारी संपवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी कावंत यांच्यावर इतका विश्वास का टाकलाय, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. पवनचक्की प्रकल्पाच्या वादावरनं बीडचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली होती. बीडच्या एका टोलनाक्यावरून santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांना जबर मारहाण देखील करण्यात आली. त्यांच्या संपूर्ण शरीरावर मारहाणीचे व्रण होते. अत्यंत निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला होता. खून करून त्यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आला. हे प्रकरण समोर आल्यानंतर बीडच्या गुन्हेगारीवर अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. देशमुख यांचं अपहरण झाल्यानंतर त्यांच्या भावाने पोलिसांकडे तक्रार केली. मात्र तक्रार घेण्यास तसंच कारवाई करण्यास पोलिसांनी उशीर केल्याचा आरोप santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला होता. त्याचबरोबर या प्रकरणाचा योग्य तपास करण्यात आला नाही असा देखील आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं देखील नाव सातत्याने घेण्यात आलंय. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. देशमुख यांच्या खुनातील काही आरोपींना अटक करण्यात आली असली तरी सुद्धा या खुनाचा मास्टरमाइंड अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. मस्साजोगचं प्रकरण अधिवेशनात चांगलंच गाजलं होतं. विरोधकांनी बीडच्या कायदा व सुव्यवस्थेवर अनेक प्रश्न उपस्थित केले. आमदार suresh dhas, जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी मस्साजोग प्रकरणाची काळी बाजू सभागृहात मांडली. विरोधकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर अनेक प्रश्न उपस्थित केले. त्याचबरोबर पोलीस दबावाला बळी पडून कारवाई करत नसल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. हे प्रकरण अधिवेशनात गाजल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी सविस्तर निवेदन केलं. बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्यात येत असल्याचं फडणवीसांनी जाहीर केलं. त्याचबरोबर या प्रकरणी SIT नेमण्यात देखील आली आहे. निवृत्त न्यायाधीशांच्या माध्यमातून देखील या प्रकरणाची आता चौकशी केली जाणार आहे.
या प्रकरणात अविनाश बारगळ यांची बदली केल्यानंतर फडणवीस यांनी बीडची जबाबदारी एका सिंघम अधिकाऱ्यावर सोपवली आहे. navneet kawant असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. नवनीत हे तरुण तडफदार पोलीस अधिकारी आहेत. ते 2007 या बॅचचे IPS अधिकारी आहेत. कावत यांचे वडील हे रेल्वे अधिकारी होते, तर आई ही शिक्षिका आहे. नवनीत यांच्या आई-वडिलांनी त्यांना लहानपणीपासूनच अधिकारी होण्याबाबत सल्ले दिले होते, पण नवनीत यांना खाजगी क्षेत्रात काम करायचं होतं. 12वीपर्यंत शिक्षण त्यांनी सैनिकी शाळेमधनं घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी IITमध्ये प्रवेश करून BTech पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एका खाजगी कंपनीत त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून देखील काम करायला सुरुवात केली. हे सगळं सुरू असताना त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास देखील सुरू केला. स्पर्धा परीक्षेसाठी त्यांनी दिल्ली गाठली. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून ते 2017 साली IPS अधिकारी झाले. नवनीत यांनी यापूर्वी संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त म्हणून देखील काम पाहिलं आहे. नवनीत हे पहिल्यांदाच बीडमध्ये आता SP म्हणून काम करणार आहेत. आता मस्साजोग प्रकरणाचा छडा ते कसा लावतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे बीडची गुन्हेगारी कमी करण्यात त्यांना यश येतं का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मस्साजोगचं प्रकरण नवनीत सोडवू शकतील का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका आणि अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.